शिवाजीनगरला. आता तो पीटर आणि पीटरचा मित्र हे तिथंच थांबले होते. लोकल आली, हे लोकलच्या एका डब्यामध्ये बसले. तर पीटरचा मित्र त्याच्या बाजूलाच बसला होता आणि पीटर खिडकीमध्ये बसला होता. ट्रेन निघली. आता जे आज घडलं होतं ते रात्रीच्या जी लोकल होती लोणावळ्याची त्याच्यामध्ये जरा बऱ्यापैकी लोक होती. म्हणजे पीटर ज्या डब्यामध्ये बसला होता तिथं अजून चार पाच लोक होती, म्हणजे एक दोन लेडीज होत्या, एक दोन माणसं होती आणि पीटर आणि पीटरचा मित्र. तर ती ट्रेन तिथनं निघाली. तर पीटर विचारच करत होता की अजून हे आली कशी नाही. आता ती आली तिथं, चालू ट्रेन मध्ये ती आली. आता येऊन पीटरच्या समोर बसली ती. पीटर ती अशी बोलू लागला, पण पीटरचा जो मित्र होता तो पीटरकडे बघत होता की हा कुणाशी बोलतोय नक्की. तो ती दोन वेळा पीटरला बोलतोय की अरे तू कुणाशी बोलतोय. पीटर बोलतोय हे काय तुला मी सांगितलेली हीच ती. आता तो बोलतोय कोण आहे इथं, कोणच नाहीये. आता ते ऐकून पीटर त्याला म्हणाला की चेष्टा करू नको उगच, कारण का की उगच सिरियस टॉपिक आहे हा, सिरियस मॅटर आहे, कशाला तू चेष्टा करतोय, नको करू चेष्टा. आता त्याचा मित्र पुन्हा त्याला बोलतो की अरे मला तर खरंच कोण इथं दिसत नाही. आता पीटर आहे ना, पीटरला असं वाटतं की हा मस्करीच करतोय, त्यामुळं पीटरला तो पीटर त्याला इग्नोर करतो आणि पुन्हा तो तिच्याशी बोलायला लागतो. आता पीटर तिला सांगतो की मी माझ्या घरच्यांना सगळं सांगितलंय आपल्या दोघांबद्दल आणि त्यांचा होकार आहे, तर मला तुला प्रपोज करायचंय. आता ती म्हणाली ठीक आहे बोल, तू काय बोलायचं तुला. आता पीटर तिला प्रपोज करतो. पीटरने तिला आता प्रपोज केलं की मला तुझ्याशी लग्न करायचंय आणि लवकरात लवकर करायचंय, कारण माझं आता तुझ्यावर खूप प्रेम बसलेलं आहे. मी तुझी काय जबाबदारी, तुझा भाऊ, तुझं जे काय फायनान्शियल कंडिशन मी सगळं माझ्यावर घेईल, पण मला तू होकार द्यायचा, मला तुझ्याशी लग्न करायचंय. आता ती जी समोर बसली होती ती नुसतं शॉकली पीटरकडे बघत होती आणि पीटरचा जो मित्र होता तो पीटरकडे बघत होता आणि आजूबाजूला जे काय कोण बसले होते तेही पीटरकडे बघत होते, कारण पीटर त्या प्रेमाच्या फ्लो मध्ये जाऊन तिच्याशी बोलत होता. आता पीटर असं तिच्याकडे बघतोच आहे आणि ती सडनली गाडीतून त्या लोकल मधनं गायब झाली. ते बघून पीटर शॉकच झाला, बसलेली कशी काय, कुठे गेली, म्हणून तो सगळीकडे शोधायला लागला. आता पीटरनी सिरियसली रागामध्ये त्याच्या मित्राला विचारलं, अरे ती समोर बसलेली ती कुठे गेली.
आता त्याचा मित्र म्हणला, बघ मी तुला मगाचपासून तेच बोलतोय की समोर कोणच नव्हतं, तू एकटाच कुणाशी बडबड करत होता. पीटर बोलतो, अरे असं कसं शक्य आहे राव, ती समोर बसली होती, सडनली आत्ता गायब झाली. पीटर पीटरचा मित्र म्हणाला, अरे माझं खोटं वाटतंय ना तुला, हे बघ ट्रेन मध्ये चार पाच लोक बसलेत, ह्यांना विचार. आता पीटरनी त्यांच्याकडे बघितलं लोकांकडे. त्याचा मित्र म्हणाला, इथं कोण बसलं होतं का आता एक दहा मिनिटं? ते लोक म्हणाले ना आम्ही तर बघतोय इथं कोणच नाहीये आणि हे एकटेच बडबड करत होते. ते ऐकून पीटर शॉकच झाला. आता पीटरला काही सुधरत नव्हतं की नक्की काय झालंय. आता पीटरला आहे ना काही सुधरत नव्हतं. आता पीटरला काही सुधरत नव्हतं की नक्की काय प्रकार आहे. ती लोकल जी होती लोणावळ्याची, ती लोणावळ्यात पोहोचली. पीटर काहीच बोलत नव्हता. तो आणि त्याचा मित्र ते त्या स्टँड मधनं बाहेर निघाले आणि त्याचा मित्र म्हणाला, अरे तू गप्प गप्प काय बोल ना, काय कोण होती, काय तुला काय दिसलं? पीटर काहीच बोलत नव्हता. आता ते ट्रेन मधनं जे बाहेर निघले, त्या ज्या स्टेशन मधनं जसे बाहेर निघले तसं त्यांना ना एक जे ट्रेन लोकल ट्रेन मध्ये पेन वगैरे छोटे छोटे गोळ्या बिस्किट असे काय विकतात, किचन्स वगैरे असतात, तो एक मुलगा दिसला आणि तो तिथं थांबून त्यांच्याकडे बघत होता. आता पीटरच्या मित्रांनी त्याला विचारलं, काय बघतो? नाही बघतो. तो बोल मुलगा म्हणाला, नाही साहेब, यांना तुम्ही मगाचपासून काहीतरी जोर जोरात बोलताय आणि हे काहीच उत्तर देत नाही, मला वाटलं तुमची भांडणं चालली. तर आता पीटरच्या मित्रांनी काय केलं, त्या मुलाला बोलला, भांडणं वगैरे नाही चालली, आता कसं आहे तू विचारलं म्हणून सांगतो, असा असा एक इन्सिडेंट आमच्या बरोबर घडलाय. आता तो जो मुलगा होता त्या मुलाने पीटरच्या मित्राला बोलला, साहेब एक राग नाही येणार तर बोलू का? पीटरचा मित्र म्हणाला, हा बोल ना, तुम्हाला पण दिसली का ती? ते ऐकून पीटर जो शांत बसला होता तो आता सरप्राईज एकदम शॉक झाला आणि त्या मुलाकडे बघू लागला जो किचन वगैरे विकत होता, पेन विकत होता त्याच्याकडे. पीटर त्याला म्हणाला, तू ओळखतो का, अशी अशी मुलगी होती. आता पीटरनी वर्णन केलं. तो म्हणाला, हो साहेब मी ओळखतो तिला, ती जी मुलगी आहे ती मुलगी आमच्या इथंच राहिलाय. आता पीटरला ते ऐकून खूप आनंद झाला. पीटर त्याला म्हणाला की हो का, मग मला प्लीज तिचं घर दाखव, अरे मी खूप सिरियस होतो, मी तिच्याशी लग्न करणार होतो. पीटरनी इमोशनल मध्ये सगळं खरं खरं सांगितलं. तो मुलगा म्हणाला, साहेब कुणाशी लग्न करता, जी जगात या नाहीच आहे तिच्याशी? ते ऐकून पीटर आणि त्याचा मित्र शॉकच झाला आणि त्याच्याकडे बघत राहिले. तो जो किचनवाला मुलगा होता तो म्हणाला, साहेब ही मुलगी अशी अशी दिसायला होती का, तिने असे असे कपडे घातले होते, असं तिच्या काय हातात होतं? जे दोघं म्हणजे पीटरच म्हणाला, हो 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 तीच मुलगी. अहो वल्ला साहेब, तिला मरून आज वीस वर्ष झाले आणि तुम्ही काय तिच्याशी लग्न करणार? ते ऐकून पीटर आणि पीटरचा मित्र शॉक. आता त्या मुलाला पीटरच्या मित्राने विचारलं, कोण आहे पण ती? आता त्या मुलाने त्याला खरी गोष्ट सांगायला सुरुवात केली. तो जो मुलगा होता किचनवाला, पेन वगैरे विकणारा सेल्समन, तो म्हणाला की साहेब, वीस वर्षापूर्वी मी जिथं राहतो लोणावळ्यामध्ये, तिथंच बाजूला आमची एक झोपडपट्टी एरिया आहे छोटा, त्या बाजूला ती राहायची, बाजूला ती राहायची आणि ती पुण्यामध्ये एका छोट्याशा कंपनीमध्ये काम करायची. तिला एक छोटा अपंग भाऊ होता आणि त्या भावाची जी इच्छा होती की त्याला मोठं बनायचं शिक्षण शिकून, त्याच्यासाठी ही प्रयत्न करत होती. या मुलीला आई वडील कोणच नव्हते, ती लहान होती, तिचा भाऊ लहान होता, त्यावेळेस आई वडील वारले होते आणि ती भावाची जबाबदारी सगळी तिच्या होती आणि तिच्या भावावर तिचं खूप प्रेम होतं. तर ती एक दिवस जॉबवरनं निघाली आणि ट्रेनमध्येच होती. अचानक त्या मुलीला अटॅक आला आणि ती मुलगी तिथंच मेली. त्या दिवसानंतरपासून ती मुलगी साहेब नेहमी भरपूर लोकांना दिसती. ती अशीच सगळ्यांशी गप्पा मारती, लोणावळ्यापर्यंत येते आणि नाहीशी होती. तुम्हाला कसं ती वीस पंचवीस दिवस दिसती दिसली आणि तुम्ही कसं बोलू शकला ती संगती? ते ऐकून पीटर आणि त्याचा मित्र शॉक झाला. त्या मुलीचं जे मरण झालं होतं ते तिच्या भावाच्या टेन्शन पोटी, कारण की तिचा जो पगार होता तो खूप कमी होता आणि तिचा भाऊ अपंग होता आणि त्याला शिक्षण शिकवायचं होतं. ती मुलगी भरपूर कष्ट करायची, पण जो काय पगार मिळायचा त्याच्यात ह्या सगळ्या गोष्टी भागवत नव्हती. ती खूप टेन्शन मध्ये असायची, तर ती अशीच मेली होती. ते ऐकून आता पीटर आणि त्याचा जो मित्र होता त्यांना तर भीती तर खूप वाटली, घाबरले तर खूप होते, पण त्याच्याबरोबर त्या मुलीबद्दल त्याच्या मनामध्ये एक इज्जत निर्माण झाली. पीटरचा मित्र सांगतो की त्या दिवसानंतर पासून पीटर जवळजवळ दोन महिने जॉबवर आला नाही, आजारी पडला होता. आणि पीटर आता नेहमी रात्री घरी जाताना ट्रेनमधनं तो प्रार्थना करत जातो त्यांच्या जीजसची की ती मुलगी माझ्या समोर पुन्हा नाही यावं आणि जिथं कुठं असेल तिचा भाऊ वगैरे तो आनंदात राहावं. मित्रांनो, ही जी घटना आम्हाला पाठवली होती, जो पीटर बरोबर राहुल कदम नावाचा मित्र होता, जो त्याच्याबरोबर त्यावेळेस पण ट्रेनमध्ये होता, त्यांनीच आम्हाला पाठवले. ह्या घटनेला आता बरोबर आठ वर्ष झाले ही घटना पुण्यात घडली होती, पुन्हा लोणावळा लोकलमध्ये घडली होती. तर मित्रांनो, अशा सत्य घटना ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला नक्कीच फॉलो करा. धन्यवाद.